नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. तैसा स्वधर्मू जरी लोपला तरी सर्व सुखांचा थारा मोडला, जैसा दीपासवे हरपला प्रकाशू जाय. ज्ञानेश्वरीतील अध्याय तिसरा, ओवी क्रमांक 110. दिवा मालवला की प्रकाश नाहीसा होतो. स्वधर्माचा लोप झाला म्हणजे सर्व सुखांचा आधारच जातो आणि माणूस सुखाला पारखा होतो, असा या ओवीचा भावार्थ आहे. देवाचं आणि आपलं प्रेम जडलं की आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पुऱ्या होतात. वसंत ऋतू सुरू झाला म्हणजे झाडावरच्या पाना फुलांना बहर येतो, सारं रान सुंदर दिसू लागतं. तसंच इथे घडतं. प्रत्यक्ष देवच आपल्याला सामोरा येतो. देवाच्या प्रेमात आपण रमलो की सामान्य सुखदुःखाचं भानच उरत नाही. पण हे जर घडलं नाही तर मात्र घोटाळा होतो. सगळी संपत्ती मिळाल्यावर आपण शरीराच्या सुखांना भुलून जातो. देवानं दिलेल्या संपत्तीचा उपयोग देवासाठीच करावा, त्याची आठवण ठेवावी, गुरुला भजावं, घरात आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करावं, बांधवांना संतोष द्यावा, स्वधर्माचं आचरण करावं. स्वधर्म नाहीसा झाला की जीव दुबळा होतो. तो केवळ चोर आहे असं समजून यमराज त्याला शिक्षा करतो आणि त्याचं सर्वस्व हिरावून घेतो. रात्रीच्या वेळी पिशाच्च जशी स्मशान वेढून टाकतात तशी सगळी पापं धर्महीन माणसाला घेरतात. म्हणूनच माणसानं स्वधर्मानं नेमून दिलेले आचार सोडू नये, इंद्रियांना भलत्याच वाटेला जाऊ देऊ नये. हा सगळाच उपदेश ब्रह्मदेवानं आपल्या प्रजेला केला असं ज्ञानेश्वरांनी म्हटलं आहे. अर्जुनानं आपला क्षत्रिय धर्म पाळावा आणि लढाईला तयार व्हावं असा श्रीकृष्णांचा त्याला सल्ला आहे. अर्जुनाला तो पटावा यासाठी या विचाराला एक उंच बैठक प्राप्त करून दिली आहे.